टायगर, जादू बघायची का जादू? दे.
मम्मी आली, मम्मी आली.
कुठे मम्मी? लवकर बघ.
तेव्हा इकडे इकडे, तेव्हा इकडे येते येते.
इकडे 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 इकडे.
काय?
चल घरात, चल घरात.
मम्मी बोलावर लगेच.
पडली बाबली, बाबली पडली. काय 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 तुला बाबा बुवा झालाय, बुवा झालाय. काय कुठे गेलेली मी? कुठे गेली? किती पप्पी काय? माझे पण लाल कर बोलतो, माझे पण लाल कर. अरे माझ्या बाबल्याला बस बस इथे. जाऊ फलत नको जाऊ. रडती रडती तू रडती. हा मला बुवा झालेला नाही तर इथं अरे लागते मला. हे बघ माझ्या औषध काय करून टाकली आणि हे बघ गोळ्या खायचं का तुला? सांगू डॉक्टरला इंजेक्शन द्यायला बंबूवर? सांगू? कोणी मारलं? कोणी कोणी मारलं? कोणी कोणी मारलं बाई बाबल्याला?
बसून होता इथं झोपून. हे बटन दाबलं ना कॅमेराचं, लगेच उठला.
हा त्याला वाटलं मम्मी कॅमेरा, मम्मी आली मम्मी आली. त्याला वाटलं कॅमेऱ्याच्या बट्टाचा आवाज लगेच त्याला ओळखतो. तुम्ही विचारत होते ना ताई दोन तीन दिवस झाले व्हिडिओ काय येत नाही, काय झालं, काय प्रॉब्लेम आहे? तर प्रॉब्लेम असा झालेला की मला थंडी ताप येत होता आणि त्यामुळे ना मी ॲडमिट होती दवाखान्यात. दोन तीन दिवस झाले ॲडमिट होती म्हणून. ते टायगर माझा आहे बघा, मी आता जस्ट आली. तुम्ही माझा अवतार बघत असेलच, गळ्यातही माझ्या काही नाही, कानातही काही नाही, दवाखान्यात सगळं काढलेलं. हा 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 आणि टायगर बरोबर वास घेऊन मला रस्त्यात आला न्यायला है ना, म्हणून व्हिडिओ येत नव्हते आपले. बाकी कारण असं काही नव्हतं, फक्त माझाच प्रॉब्लेम झालेला म्हणून हे झालेलं. तर बाबल्या या बाबली, माझी बाबली खूप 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 तुला माझ्या हातून आली हो बाई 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 पप्पू घेती, किती पप्पू घेते. बस मग तुम्हाला इथून बघायचं ना खिडकीतून, मी तुला तिथून दिसली असती. आपल्या दवाखाना जवळच आहे. हा म्हणून व्हिडिओ येत नव्हते आपले. तर ठीक आहे, आता माझी तब्येत बरी आहे आणि मी चांगली झालेली आहे. माझा ताप पण गेलेला आहे, होईल लवकर नीट तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने. चला आता घरी आले की खातो. आता चहा बनवला बघा, आता आली घरात आणि म्हणलं चहा बनवूया. थोडासा चहा वगैरे बनवते, बनवून पिईन म्हणलं. हा माझा बाबल्या बघा माझ्या जवळच येऊन बसलाय. बाबल्या काय हालायला तयार नाही. खा खा बाबूल, ये ना इकडं. हे बघ ना ग, चाय पिते माझा बाबुडी. थांब बाबुली, थांब देते बाबुली थांब. अंजू आले, अंजूला फोन करून सांगितलं नाही तर म्हटलं अंजू जाईल दवाखान्यामध्ये मला शोधायला.
कधी आलीस तू?
मी आत्ताच आली, जस्ट आली. हे बघ ना, आणि हा बघ ना, आम्हाला चाय पण पिऊन देईना झालाय, वैताग घ्यायला लागला
तू दोन दिवस नव्हती ना घरी, मग त्यामुळे तो खुश झालाय.
हा ना बिचारा. हे बघ
हम्म. मी म्हटलं आता आले असेल, आल्या कामाला लागले असेल.
कामच करायचं आता. हे काय सगळं घर, एवढं घर घाण झालंय ना. काल तरी हिने सगळं काम करून गेलेली होती अंजू येऊन. आणि हा ह्या पोरामुळं घर जास्त घाण होतं. हा बाहेर आत बाहेर आत बाहेर नाचतो ना नुसता, त्याच्यामुळं. समीरने तिकडं मशीन लावलेली आहे कपड्याची, मशीन चालू आहे. आता फक्त काय लाद्या आणि थोडीशी भांडी आहेत तीच. हा कुकर तुझा आहे काय ग?
हा.
कुकरमध्ये भात बीत घेऊन आलेलीस?
इथेच बनवलेला काल भात मी.
हा धर.
परवा घेऊन आले ते आज इथेच बनवलेलं.
अरे याला का का खायला दिलं का नाही बाबा, मला खाऊ देईना झालाय पोरगा.
समीरला माहिती.
अगं क्रॅक जे बिस्किट खाऊन टाकलाय त्यांनी बघ. खा.
तू काय खाल्लंस का नाही?
काय नाही, चाय पिते. आणि हे बघ अवतार अजून आंघोळ पण नाही केली. म्हणलं आता काम बिम करते मग हे करते सगळं आंघोळ पांघोळ. चल बस जा आता, जा बस जा, जा बस जा, चल मला चाय पिऊ दे जा बाबुली.
कुठे भांडी दिसत ना, भांडी कुठे?
अगं ते पिशवीत भरून आणलेत ना बाई डब्बे दवाखान्यातले सगळे.
कसं वाटतंय तुला आता?
एकदम भारी वाटतंय मला आता घरी आलेलं.
जे जेलमधून आजाद झालीस.
जेलमध्ये आजाद झाली. इथे घुसवलेलं, इथं घुसवलेलं दोन्ही.
सुजलं होतं ना का कुठेतरी?
हे बघ इथं काल सुजलेलं. मग मी काल काय केलं, उशी ना या या कॉटवरून त्या कॉटवर घेतली अशी आणि उलटी झोपली. तेव्हा जर मला चांगली झोप लागली. आणि रात्री त्यांनी मला ती सिस्टर आली मला इंजेक्शन द्यायला. मी म्हणलं सिस्टर माझं हे काढलंय.
हम्म.
ती बोलली जाऊ दे. मी एवढी खुश झाली ना, काल दुपारीच काढलं.
काढलं तुझं? कधी काढलं ते?
आणि म्हणली सुजलेलं. म्हणलं बरं झालं, सगळे सगळे आनंदित झाले. म्हणलं बरं झालं. नंतर परत बोलावलं, भारती इकडे ये.
ते बघ आला.
म्हणलं काय इकडं घुसवलं झोप इथं,
मला सांगू तुला, मी खरं मला स्वप्न पडलं होतं.
परत दुसरीकडे घुसवणार म्हणून. शाने तुला लय स्वप्न माझी सगळी खरी खरी पडायला लागली. लई
बघितलं माझी स्वप्न खरं, तुला माहिती आहे माझी स्वप्न,
हा ना. ए बाबा जर दोन्ही खा आणि जा इथून. हा जा तिकडं, जा तिकडं, चल जा बस. मग
माझी स्वप्न खरं होतात, तुला माहिती आहे ना.
हम्म बिचारी
एकदा झालं ना.
एक तरी झालं ना.
ए पण
घुसवलं पण सिस्टरला मी बोलली, सिस्टर, मी सिस्टरला I love you पण बोलली,
काय बोललीस?
I love you.
आई ग, काय
कारण कारण ना त्यांनी ना मला एवढं प्रेमाने घुसवलं ना असं आतमध्ये, मला जरा पण दर्द झालं नाही. मग मी म्हटलं सिस्टर लव्ह you.
मधी काय बोलली?
ती हसायला लागली. आला टायगर मला बोलला. मग त्यांनी बिचाऱ्यांनी मला दुखावलंच नाही ना, कारण पहिल्या दिवशी वाटलं माझे त्यांनी इथं जेव्हा घुसवलं ना तेव्हा त्यांचं रक्तच आलं नाही. मग त्यांनी इथं घुसवलं, बाबा मी तिथं कशी रडायला लागली, एवढी रडायला लागली. मग
टायगर पूर्ण शांत झाला होता म्हणजे दोन दिवस तू म्हणतेस तो.
शांत झालं. त्याला घरात नसलं की तसं होतं, म्हणून मला त्या टायगरसाठी मी लवकर नीट झाली. आता झालं माझं माझं व्हायरल ताप होता फक्त, मलेरिया चेक केलं, डेंग्यू चेक केलं, त्या प्लेटलेट्स वगैरे सगळं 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 चेक करून टाकलं त्यांनी, पण काहीही नव्हतं. म्हणलं बरं झालं, नॉर्मल होतं, व्हायरल होतं जरा इकडे तिकडे हिंडते फिरते ना, आणि टायगर बिगरला घेऊन गेलेली इकडे, त्याच्यामुळे जरा जरा झालेलं हवा हवामानात बदल, म्हणून तो ताप आलेला.
नॉर्मल होते सगळे रिपोर्ट.
न पाच सहा दिवस झाले जातच नव्हतं जातच नव्हता. मग आम्ही म्हटलं ना आता ॲडमिट होऊन बघूया, शिवाय काय पर्याय नाही, कारण औषधं खाते, घरी येते, तेवढा परत दोन तीन तासाच्या औषधाची पावर आहे, ताप जातोय, परत येतोय, परत तसंच होतोय. रात्रीची जाते मी दवाखान्यात उठून, सगळं झालं, प्रायव्हेट झालं, म्हटलं नाही आता बी एम सी शिवाय पर्याय नाही, कारण थंडी तापाला बी एम सीच चांगला उपचार होतो तिथे. आता आले अवतार तर तुम्ही मगाशी सांगितलं कसा झालाय तो बघा. माझा आंघोळ पण नाही मी केले. आता मी पहिले घरातली कामं सगळे करणार, कारण मला तुम्हाला माहिती आहे जरासुद्धा बसून जमत नाही, आणि बसून दोन दिवस आराम करून माझा पूर्ण अंग जड झालं. आता तो मस्त मोकळं करणार, काम बिम करणार. अंजूनी माझ्यासाठी बिचारीनी काल खाडा केला कामाचा. अंजूला समीरनी परवाच्या दिवशी रात्री पावणे आठला सांगितलं की मम्मीने ॲडमिट केलंय, तर तेव्हा तिने पटापट मग आली बिचारी, पटापट तिच्या मम्मीनी तिच्या वहिनीनी खूप कष्ट घेतले आमच्यासाठी. आणि असू द्या, ते माझीच माणसं आहेत, घेतले तरी माझ्यासाठीच घेतलेले आहेत, जरी शेजारी असले तरी ते आमचे घ घनिष्ठ आणि सक्के पक्के आहेत असे. तर त्यासाठी त्यांनी बिचारी काल लगेच खाडा केला कामाचा, पटापट पटापट घरात येऊन इथे कामं केली सगळी, घरातली भांडी घासली, या लोकांना नाश्त्याचं हे केलं, मला घेऊन आली जेवण डबा घेऊन आली, बसली माझ्याजवळ दुपारपर्यंत, दोन तीन वाजेपर्यंत बसलेली. त्याच्यानंतर घरी आली, पुन्हा रात्री डबा घेऊन आली रात्री. असं असतं, आपण एखाद्याला जीव लावलं तर ते सुद्धा आपल्याला लावतात, असं असतं है ना. सो ठीक आहे, चला. अंजूसाठी पण मी जाणार बरं का, पण अंजूवरती अशी वेळ कधी येऊ नये.
हा.
दुसऱ्या कशासाठी सुद्धा जाणार असं नाही की परतफेड करणार म्हणून नाही करणार. आम्ही आम्ही जवळचेच आहोत एक, आणि आत्तापासूनच नाही बरं का. मा मी माझी सम सुमित जी सुमित आहे ना, सुमित आता सुमित वीस वर्ष वर्षाचा आहे, वीस वर्षापूर्वीचा काळचा. अंजूची आजी होती ना तेव्हा तरी आम्ही, तेव्हा पण आम्ही शेजारीच होतो, आता सुद्धा शेजारीच आहोत. पण कसं आहे तेव्हा सुद्धा त्या आज नवीनच आम्ही इथे राहायला आलेलो, तेव्हा अंजूच्या आजीनी माझ्यासाठी डिलिव्हरीसाठी डिलिव्हरीला तुम्ही सुमितच्या डिलिव्हरीला त्यांनी रात्र जागून काढलेली आहे माझ्यासाठी. कोण हल तेव्हाच्या नवीन होतो आम्ही, कोण कोणाचं नसतं है ना, तरी पण त्या बिचाऱ्यांनी माझ्यासाठी तेव्हाच्या काळामध्ये दोन हजार पाचला माझ्यासाठी रात्र दि-, काढलेली आहे दवाखान्यामध्ये. तेव्हापासूनचे आमचे संबंध आहे, नातं आहे. लोकांना काय समजायचं ते समजू द्या, लोकांना काय बोलायचं ते बोलू द्या. तर असं असतं. आता चहा पिते आणि मस्त झाले. बरेच जणांनी मला व्हॉट्सअपला सुद्धा मेसेज केलेले, ताई काय झालं, व्हिडिओ काय येत नाही, काय येत नाही, पण मला रिप्लायसुद्धा द्यायला जमलं नाही काही काही ठिका लोकांना, म्हणजे ना कारण नेट नव्हतं आणि वेळ पण नव्हता. मी झोपून असायची, गोळ्या खायची, झोपायची, औषधं खाऊन झोपून राहायची. म्हटलं जाऊ दे, एकदाच घरी गेल्यावर सर्वांना व्हिडिओ बनवून टाकते. तर चला आता उद्यापासून आपले चांगले व्हिडिओ येतील. आता चहा पिते, काम करते. ताई तुमची चांगली आहे, मस्त आहे, चुस्त आहे आणि तंदुरुस्त सुद्धा आहे.
हम्म.
काही अजिबात काळजी करू नका. चांगल्या माणसाच्या मागे नेहमी चांगल्या माणसांचाच आशीर्वाद असतो, बरोबर ना? हम्म.
बरोबर. बाय.